तू असशील जंगलाचा राजा, पण मी इथला रा राजा आहे. बदकाने कशी सिंहाला शिकस्त दिली ते पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती शिकारीचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातीलच काही असे व्हिडिओ असतात की खूप काही शिकवून जातात. पण सध्या असाच एक सोशल मीडियावरती एक बदकाचा आणि सिंहाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आणि एका जंगलाच्या मधोमध एक तळं पाण्याचे साठलेले असते आणि त्यामध्येच तो सिंह तिथं बदक दिसतो आणि बदकाची शिकार करायला जातो. पण बदक चतुराईने <clears throat> एका जागेवरती बुडून दुसऱ्या जागी निघतं, पण सिंहाच्या काही हाती लागत नाही. शेवटी सिंह अशी बदकाने शिकस्त दिलेली पाहून तो तोही कंटाळून जातो आणि तिथून माघार घेतो. कशा रीतीने हे बदकाचे चातुर्य आपण पाहना पाहिले आहे.